हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर काल एका लेडीजची ना कमेंट आली होती की ताई तुम्ही महाराज बोलता का महाराष्ट्र, व्यवस्थित बोला. तर तर मी त्यांचा मान राखून आहे ना आज बोलते की जय महाराष्ट्र. <laughs> तर काय होतं ना, व्हिडिओमध्ये ना पटापट आपण जे बोलतो ना मग लक्षात राहत नाही शब्द. ठीक आहे. तर जे तोंडामध्ये येतं आपण तसं बोलतो, पण ते होत होतं चुकून होतं माणसाकडनं. तर त्या लेडीजची मला कमेंट आलेली होती काल, मी बघितली की ताई तुम्ही जय महाराष्ट्र बोला. ठीक आहे, तर जय महाराष्ट्र. ठीक आहे ताई, तुम्ही मला कमेंट केली ना. <laughs> आणि दुसरी गोष्ट, अजून एक दोन कमेंट आलेला आहे. आणि ॲक्च्युली मी काल विसरली होती की मी कोणतं लोशन वापरते. मला म्हणजे मी व्हिडिओमध्ये बोलले होते की मी तुम्हाला लोशन दाखवणार आहे, पण ॲक्च्युली मग नंतर मी तो व्हिडिओ बनवायची मी विसरले. तर आज मी ते लोशन तुम्हाला मी दाखवत आहे की मी कोणतं लोशन वापरते चेहऱ्याला. ठीक आहे. आणि अजून दुसरी गोष्ट, चेहरा जर तुम्हाला असं म्हणजे वाटत असेल की साफ राहावा, तर त्यासाठी ना की आपलं पोट साफ होणं खूप गरजेचं असतं. खरं सांगते, ज्यांचं पोट साफ असतं, जे भरपूर पाणी पितात ना, त्यांचा चेहरा ऑटोमॅटिकली गोरा असतो. ओरिजिनल गोरा म्हणजेच क्लीन दिसतो बा. आता जे काळे ते काळे असतात, ते गोरे नाही होणार. <laughs> बरोबर आहे का नाही विराज?
मग माझ्या
तर तरी पण मी कुठलं लोशन लावते ना ते मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये, बरं का. आणि तुम्ही तो व्हिडिओ तो ते लोशन तुम्ही लावायचं का नाही लावायचं हे तुमच्यावर निर्भर आहे. कारण की काय होतं ना, मी तुम्हाला दाखवणार आणि मग तुम्ही ते लावणार, परत तुम्हाला पिंपल्स वगैरे आले. कारण की प्रत्येकाची स्किन ही वेगवेगळी असते. ठीक आहे ना. माझी ना dry dry oily mix skin आहे माझी, आणि ते लोशन मला सूट झालं म्हणून मी ते लावायला लागले. आणि माझ्या मुलीला पण मी तेच लावते लोशन. आत्ताच तिला आंघोळ घातली, मी तिला लोशन लावलं. मी तिला सकाळी आंघोळ घातली की सगळ्यात पहिले मी तिला लोशन लावते. आणि मी पण आत्ता लोशन वगैरे लावून झालेलं आहे. आता मी ते तुम्हाला दाखवते मी कोणतं लोशन वापरते, तर तुम्ही व्हिडिओ बघा. ठीक आहे, चला. तर मी आता ना इथे एक शॉप आहे, नवीनच झालेलं आहे, तिथे मी जाणार आहे आणि मला घ्यायचा आहे फिश टँक. ठीक आहे, मला फिश टँक मला म्हणजे मला फिश रोज बघायला खूप आवडतं, तर मी फिश टँक घेणार आहे. आणि त्या दिवशी मी गेले होते, मी बघितला पण घेतला नाही. आज विचार केला की आज आपण तो घेऊया. आणि तिथे ना खूप सारे असे प्राणी आहेत, म्हणजे कबूतर आहे, परत मांजर आहे, कुत्रा आहे. आणि मांजरची किंमत जवळजवळ त्यांनी मी त्यांना विचारलं होतं, त्यांनी सांगितले मला नऊ हजार रुपये मांजर. तर तिचा चेहरा वगैरे एकदम सुंदर होता त्या मांजरचा. तर तो मी तुम्हाला मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये, तुम्ही पुढं बघा. म्हणजे मी त्या दिवशी गेलते तेव्हा बघितला होता. ठीक आहे. आणि आज मी जाणार आहे बाय करायला, घेणार आहे आज मी तो फिश टँक. छोटासाच आहे, छोटासा घेणार आहे, कारण की आम्ही एक दोन वेळा मासे आणले होते, ते मरून गेलेत. वरती अशा टपात पाण्यात ठेवले होते, मरून गेलेत. म्हटलं आपण छोटासा फिश टँक घेऊया. तर चला मग आज जाऊया आपण.
आणि अजून एक गोष्ट, मी काल माझ्या मुलाला भेटले मी काल, आणि काल तो हसला वगैरे आणि मला छान वाटलं काल. तर काल मी खूप खुश होते की माझा मुलगा बरा आहे, म्हणजे असं आतमध्ये बरा आहे, कारण तो मध्ये आजारी पडला होता ना, तो बरा आहे. फक्त त्याच्या पाठीला वगैरे तो म्हटलं मम्मी पाठीला खूप पिंपल्स आहे, तर तू तू मला डॉक्टरच्या सल्ल्याने मला गोळ्या वगैरे पाठव. तर उद्या नाही शुक्रवारी आता भेटायचं, उद्याच उद्याच तर उद्या टाईम आहे भेटण्याचा, तर उद्या मी त्याला औषधं वगैरे देईन. तसा तो बरा आहे आता आतमध्ये, गोवर वगैरे पूर्ण कमी झालेली आहे त्याची. आणि तो मला म्हणतो, त्याला म्हटलं अजून दहा बारा दिवस काढ, आपण जामीन वगैरे करू आता. आता कसं आहे, तीन महिन्यांनी जामीन होतोच ना, जवळजवळ आता दोन महिने कंप्लीट झाली, अजून एक महिना तीन महिने होतील. तर तो म्हटला ठीक आहे. आणि मला म्हणतो मम्मी येताना मला चांगलं शर्ट घेऊन ये. म्हटलं का रे? म्हणतो अगं मम्मी मी बाहेर जाईन ना तर चांगलं शर्ट वगैरे घालून जाईन. तर बघा लाडूला काहीतरी बोलायचं आहे तुमच्यासोबत, लाडू संग बोला. बोल बोल काय बोल की. हां शुभ सकाळ. अगं बाई शुभ सकाळ. अजून काय, अजून काय? जय महाराष्ट्र बोल, जय महाराष्ट्र बोल ना. हा कसे आहात तुम्ही? <laughs>
मला नाही आवडत, तुला बोललो मला नाही आवडते, तरी खाऊ घालती.
खाऊन घे, खाऊन घे, खा. <laughs> त्याला बिस्किट आणायचं होतं, त्याला म्हणलं चपाती झाली गरम गरम, तू खाऊन घे एक चपाती. त्याला आवडत नाही <laughs> चहा बरोबर चपाती नाही आवडत. खा खा, चपाती चांगली असते खाल्लेली. काय बिस्किट खातो
गिळत नाही मला चपाती.
नाही आता तेवढं एक तर खा. अय काय गरज आहे का त्याच्यामध्ये, काय गरज आहे का रडायची? तुला मी किती दिवसापासून म्हणते की तू केस पा काळे कर म्हणून. हा
काही लोक मला कोणाला दाखवायचे.
दाखवायचा विषय नाही, सगळ्यांना वाटतं की चांगलं राहावं म्हणून.
एवढेच केस कापणार होते, एवढे एवढेच एवढे एवढेच केस कापणार होते.
हा मग ती तिचं म्हणणं आहे तू केस नाही कापावा.
हा नाही कापायचे, पोरांनी कापले तर चालतात, फक्त सुनाने काय नाही केलं पाहिजे.
ते भांडणं बघा, भांडणं दोघींचे भांडणं चालले रे. ती म्हणती, ती काय म्हणतीये मी केस कापणार आहे म्हणून ही भांडणं करतीये माझ्या आई केस नाही कापायचे, त्याच्यामुळं ती पार केस कापायचे म्हणून रडायला लागली. <laughs> ए जाऊ दे का आईचे पण केस कापू.
पार्लरवाली आलेली पडून गेली.
हा अरे देवा, अगं तुला मोठेच केस छान दिसतात.
नाही पण माझे पण काय हाऊस मूस आहे का नाही?
हां, आता तू किती बारीक केस करणार आहे? इथंच कर, माझ्यासमोर, आमच्या समोरच कर.
टक्कलच करणार आहे आता.
बघा आता हे केस कापणार आहे, एवढी मोठी केस आहे हिची. हा, ती आई म्हणती कापू नको, हे बघ किती छान केस आहे. आणि ती म्हणते नाही मी केस कापणार. चला आता बघू काय होतं. आणि ही बघा, ही आली केस कापायला बरं का, ही पार्लरवाली आहे.
भांडणाच्या खुशीत मी शिरा, गोड शिरा खाते मस्त.
तर यांचे भांडणं चालले आणि ही शिरा खातीये, तोंड गोड करती.
गोड तोंड गोड करते.
जास्त केस कापू नको, मी आमच्या आई तुला पण शिव्या देईन.
हिनेच हिनेच आगीत तेल वतलं, हिनेच आगीत तेल वतलं.
काय
मध्ये कुठं कापायचे, इथं कापायचे, इथं केस केस पडते ना सगळे.
काय म्हणली?
म्हणजे आलं प्रचार सगळीकडं,
अरे देवा, कशाला बोलायचं मग तू? हा
प्रचार झाला सगळीकडं. मग आता काय, संपला विषय.
नाही आता काप काप म्हणे, इथंच काप ना, खाली काप ना.
मी कापणारच आहे. मी चालले रूम मध्ये चालले मी.
रूममध्ये चालली बरं, कापल्यावर दाखव आम्हाला केवढे कापले. चला आता माझ्या व्हिडिओमध्ये आहे तुझे केस बघ किती आहे.
नाही, ती मेहंदी लावून येणार आहे, मेहंदी लावून येणार आहे, मेहंदी.
मोठी भांडणं पेटलेली केसांवरनं. मी त्या दिवशीच केस कापून आले, मला काहीच नाही बोलली, म्हणून ती बोलतीये, पोरींना काही बोलती नाही आणि मला लगेच बोलतात ते केस कापायला लागले तर, म्हणून त्यांचे भांडणं चालले. आणि ती गेली आता वरती केस कापायला, ही म्हणते कापू नको कापू नको केस. बघू आता काय होतं, किती केस कापते. तुझ्या मम्मीला सांग लय बारीक करू नको, नाही तर आजी शिव्या देईल म्हणा तुला. लय केस बारीक करू नको, आवडत नाही आईला. आपलेले चांगले कापले पण, पण कोणत्या स्टेप टाकले ग, कोणत्या स्टेप टाकले?
तेच म्हणत होते मी. हा अशी वरती घेऊन.
तर हे बघा आजीचे पाय दाबतीये लाडो इकडे बघा, किती छान ग माझी लाडो. हे बघा आमच्या आजीचे, आईचे, माझ्या आईचे आणि लाडोच्या आजीचे पाय दाबती, आजीचे पाय दाबती.
इकडचं दाब, इकडं इकडचं दाब.
इकडचं पाय दाब बाळा, इकडचं पाय दाब आजीचा. आजीचं डोकं दाब, डोकं दाबून दे आजीचं डोकं दाब. बघू दाबते का, थांबा बघा, डोकं दाब हा आजीचं. अगं बाई ग,
वरून बुखार तिकडे.
आजीला पा दे. वा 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 वा, किती छान ग, किती छान ग.
ये जेवायला मटन खाती.
मला म्हणतो मी जेव्हा मटन मटन खात असेल ना मटन, तेव्हाच दाखव.
मस्त.
मला स्वतः म्हटलं माझा व्हिडिओ घे हा, मटन खातोय म्हणून मी त्याचा व्हिडिओ घेतला, नाही तर तो व्हिडिओ काढत नाही.
ए जेवायला सगळ्यांना बोलून घे.
साधं जेवण असलं काय म्हणतो, ए काढ नको साधं जेवणाबरोबर, मटणाबरोबर व्हिडिओ.
मग चांगलं खायचं.
काय म्हणतो?
अरे चांगलं खायचं, ये ना जेवायला सगळे. तुम्ही सगळे या, आपण बोकड्या कापू मस्त एकदम.
मटणच खाल्ल्यावर चा-, चांगलं असतं, मटण चांगलं असतं असं का
नाही नाही, आपल्याला हड्डी शिवाय जमत नाही.
नाही?
साधं जेवण आपण करत नाही.
नाही, बरं आहे बरं आहे, म्हणून एवढी तब्येत
या, तब्येत बिब्येत पहा आपली. म्हणून घ्या मस्त.
त्याच्यामुळे एवढी तब्येत आहे का मटण खाऊन?
हे बघ, माझा भाकड आहे.
ते माझा विराज तरी बरा ना. हडकन दुखती या दात ग सजनी रस रस वाढ ग. कसं वाटलंय गाणं?
मग भारीच आहे.
भारी आहे ना?
मग
मला तर काय गाणं म्हणता?
तुझी आई काय म्हणते?
मग सिंगर आहे माझी मम्मी.
सिंगर आहे बघा, माझा पोरगा म्हणतो सिंगर आहे माझी आई.
मग.
तर मी जे लोशन लावते ना ते तुम्हाला मी दाखवतीये. तर हे बघा, ते लोशन आहे, हे बघा, हिमालया हिमालया बेबी लोशन भरलेली आहे आणि आता जस्ट मी मागवलेली आहे. ठीक आहे, आणि मी फ्लिपकार्टवरनं मागवली आहे ऑनलाईन. हे बघा, आणि मुलीला पण हेच लाव हेच लोशन लावते मी आणि मी स्वतः पण हेच लोशन लावते. ठीक आहे, पण तुम्ही लावताना असा विचार करू नका की माझा चेहरा चांगला आहे म्हणून तुम्ही पण लावणार. ठीक आहे, कोणाकोणाला सूट होतं, कोणाकोणाला नाही होत. तुम्ही तुमच्या डॉक्टरच्या सल्ल्यानुसार लोशन वापरा. ठीक आहे, तर मला हे सूट झालं आहे, याच्यामुळं मला काही पिंपल्स वगैरे येत नाही. तर ह्याच्या आधी मी दुसरं लावायची, त्याच्याने मला खूप पिंपल्स यायचे चेहऱ्याला, मग ते बंद केलं आणि हे सुरुवात केली मी हिमालयाचं बेबी, म्हणजे मुलीचं आहे पण ते मला सूट झालं आहे. आणि बेबीच्या प्रोडक्टमध्ये कसं असतं ना, केमिकल नसतं. ठीक आहे ना, बेबी साबण, बेबीचे सगळे प्रोडक्ट असतात, त्याच्यामध्ये केमिकल नसतं, त्याच्यामुळे ते आपले चेहऱ्याला छानच असतात. प्रत्येकाची स्किन ना वेगवेगळी असते, त्याच्यामुळे मी जे लावलं तेच तुम्हाला सूट होईल असं नाही आहे. म्हणून मी तुम्हाला काही असं बोलणार नाही की तुम्ही घ्या आणि तुम्ही शंभर टक्के यूज करा तुम्हाला फरक पडेल. मला काही खोटं बोलायचं नाही आहे. ठीक आहे ना, म्हणून उगाचच दाखवत आहे तुम्हाला, ते मला सूट होतं म्हणून मी लावते. ठीक आहे, तर हे बघा मी जेवण करते.
अरे
त्यांनी खाल्लं आहे मटण, मी नाही खाल्लं मटण, मी खाते बोंबील. <laughs> मला मटण नाही आवडत. हे बघा आमच्या आईने किती छान बोंबील बनवले. बघा बोंबीलची भाजी किती भारी आहे बघा. तर मी बोंबील भात चपाती खातीये आणि यांनी खाल्लंय मटण. काय रे, ऐक ना, तू कोणती क्रीम लावतो तोंडाला?
फेरन लावली, फेरन लावली.
हां, फेरन लावली हो बा.
एवढा काळा का मग?
सात वर्ष झाले तूच क्रीम लावून राहिलो.
हा, सात वर्षापासून फेर लावला तो.
ते ते टी व्ही लागलं ना, पाच दिवसात सात दिवसात गोरे होतील.
हा,
पण ते साल सात वर्षापासून आहेत असंच आहे मी.
अरे देवा,
हा ना,
मग खरंच कंप्लीट फेरन लवलीवर.
करावं लागेल एकदा.
सात वर्ष आले फेरन लावलं होतं आणि फेरन लवलीवर लिहिलेलं असतं सातव्या दिवशी गोरं होतं, आहे की नाही?
हा
आमचा भाऊ कधी काळाच आहे अजून पण.
किती गोर आहे ग?
तो गेलाय माझ्या आईवर काळा. माझी दुसऱ्या दोन नंबरची बहीण पण अशी सावळी आहे. मोठी बहीण आहे थोडी गोरी, त्या दिवशी तुम्ही तिला भेटले ना मोठ्या बहिणीला. आणि मी मी माझ्या पप्पांवर आहे. बरं झालं मी पप्पावर गेले. हा,
पप्पा पूर्ण सफेद आहे.
पोरं म्हणते पप्पा पूर्ण सफेद आहे सफेद, हो की नाही? हा, बरं झालं मी काळी, तुमच्यासारखी नाही आली मी.
बरोबर ना.
कलर कलर
हा ना राव, सात वर्ष आले फेरून लावले लावू लावू मी काळाच्या काळात राहिलो, पांढरा झालोच नाही मी.
अरे कुठल्याही क्रीमवर काहीही नसतं, खरंच सांगते मी तुम्हाला. कितीही क्रीम लावले नाही हा फरक पडल, ते लावले ते फरक. जे ओरिजिनल असतं ते ओरिजिनलच असतं, हे लक्षात ठेवा माझा शब्द. काय तर आपण ओरिजिनल आहे, हे पण ओरिजिनल आहे, हे काळीच राहणार आहे.
या मग.
तर हे बघा आम्ही आलो आहे मछली घेण्यासाठी. तर इथे बघा काय काय आहे तुम्हाला दाखवते बघा. हे बघा ससा आहे, हे काय आहे चिमणी बघा ना.
नहीं, नीचे नहीं।
ए हा विरा, हे बघ ना, हे बघ ना, कबूतर आहे एक. इथे बघा डॉग आहे. अजून खूप छान छान आहे पूर्ण बघा, खूप छान छान आहे अजून पुढे बघा. खूप छान असे कलरफुल मासे आहेत. आम्ही टँक घेतला आहे छोटासा, तुम्हाला मी दाखवते. आम्ही हा छोटासा टँक घेतला आहे, हे बघा आम्हाला रेडी करून देत आहे बघा. हे
इधर आओ, अभी दूर रुको, दूर.
आम्ही छोटासा घेतला आहे बघा. ते आपल्याला पूर्ण सेट करून देत आहे बघा. इकडे खूप छान अशी मांजर आहे बघा. हिची प्राइस आहे जवळजवळ आठ हजार नऊ हजार. हे बघा
हात नका लावा.
ती बघ ना कशी बघती, सरक सरक सरक, एक मिनिट सरक बाळा. हे बघा लाडू बघा, लाडू म्याव म्याव. <laughs> <laughs> लाडो इकडे बघा, डॉग डॉग या इकडे डॉग. चेहरा बघा ना कसा हिचा चेहरा. म्याव म्याव. <laughs> तर हे बघा इकडे हे रेडी होत आहे. हा छान दिसतंय, छान दिसतंय ना राज? डायरेक्ट टाका ना.
नाही टाक.
हम्म. हम्म. एक पिंक द्या, एक पिंक द्या आणि एक येल्लो द्या. लाडो हात नाही डालना, हात नाही. चला आता आम्ही निघालो आहे. तर आता आम्ही निघालो आहे, मछली घेतली आहे. आता घरी जाऊन आपण त्याला सेट करूया. हे बघा हे शॉप आहे, हे बघा. आता आपण याला घरात सेट करूया. चला थांबा. तर हे बघा आम्ही हे सेट केलं आहे. हे बघा आता कसं दिसतंय बघा. हे बघा, हां झालं झालं.
झालं कमी?
हे बघा मछली किती छान दिसतंय ना बघा. त्यांनी सांगितलंय हे जे औषध आहे ना, हे पाच, याच्यावर पाच आहे का, हे पाच झाकण टाकायचं जेव्हा तुम्ही टँक साफ करेन तेव्हा. आणि हे जे आहे ना एक, हे हे एक गुण टाकायचं फक्त. तर इकडे चालली आहे आजीच्या डोक्याची मालिश. हाय <laughs> व्हिडिओ बनवते मी.
हाय. चालू केली का लगेच राहू दिलं.
<laughs> आई व्हिडिओ बनवतीये.
आजीला आली झोप, आजीला काही कळत नाही, मालिश करायला लागली लगेच झोप.
झोप आली आईला मालिश केल्यामुळे का? हे बघा आमच्या आईला झोप लागतीये मालिश केल्याने बघा. <laughs> चांगली मालिश कर रे, चांगली पंधरा वीस मिनिटं चांगलीच कर मालिश आजीला.
कॅन्सल झालं.
तर रात्रीचे दहा वाजले आहे. हे बघा लाडूला मी जेवायला घालतीये. ठीक आहे. आणि आजचा हा छोटासा vlog तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा आणि धपाधप शेअर करा.
शेअर करा.
बाय. <laughs>